वेंगुर्ला तुळस येथील ग्रामदैवत श्रीदेव जैतीराच्या वार्षिक उत्सवाला प्रारंभ झाला. उत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, मुंबई येथील भाविक भक्तांनी उपस्थित राहत श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलं. दक्षिण कोकणातील श्रीदेव जैतीर हे जागृत देवस्थान म्हणून परिचित आहे. नराचा नारायण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देवाचा वार्षिक उत्सव म्हणजे तुळस गावाला मोठी पर्वणीच असते. प्रतिवर्षाप्रमाणे वैशाख अमावास्येला जैतीर उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. ठिकठिकाणच्या भाविकांनी सकाळपासूनच मंदिरात गर्दी करत श्रींचं दर्शन घेतलं. दुपारी दोन नंतर भाविकांच्या गर्दीने उच्चांक गाठला होता. मंदिर परिसर नारळ, केळी, मिठाई, खेळणी आदींच्या दुकानांनी गजबजून गेला होता. पावसाळी शेतीपूर्वी जैतीर उत्सव असल्याने या उत्सवाला शेतीची अवजारे विक्रीसाठी दाखल झाली होती. यात प्रामुख्याने नांगर, जू, प्लास्टिक, कांबळी आदींचा समावेश होता. शेतकरी मोठ्या प्रमाणावर या वस्तू खरेदी करताना दिसत होते. जैतीर उत्सवाची सांगता कवळासाने होणार आहे.
परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. रूढी परंपरा डोंगर दऱ्यांनी सजला ह्यो कोकण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. तुळस गावी जैतीर माझा नराचा नारायण. हे माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. माहेर वाशिणीचा देव ख्याती जगभर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
ऐकून देव.
भाऊ फौजदार तुळस जैतिराचे मानकरी आम्ही. ज्येष्ठ अमावास्येला जैतीर, आज जैतिराची सुरुवात झालेली आहे. सकाळपासून भाविकांची गर्दी वाढलेली आहे. लोक परगावातून म्हणजे घाटमाथ्यावरून, मुंबई, बाहेर सगळ्याकडून लोक येत असतात आणि इथे देवाची सांगत. आता दुपारनंतर देव अवसाराला येणार आहेत, त्यानंतर बाकीची कामं चालू होणार आहेत. सगळ्या.
भाविक बऱ्यापैकी सगळ्या परराज्यातून येतात. गोवा, कर्नाटक, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणाहून भरपूर प्रमाणात देवाच्या याला येत असतात आणि त्याप्रमाणे देवाची आमच्या ख्याती अखंड ह्याच्यात पसरलेली आहे. आणि संध्याकाळी सहा वाजता नंतर यांची सांगता होणार आहे. त्यानंतर सर्व सर्व कार्यक्रम बंद होणार आहे. त्यानंतर अकराव्या अकराव्या दिवशी म्हणजे कवळाचा जो कार्यक्रम होणार त्या दिवशी पण असं सकाळपासून जे पूजन होणार, देवाचा सगळा कार्यक्रम चालू होणार, ते संध्याकाळी सहा वाजता संपणार आहे. आणि त्यानंतर पूर्ण देव कवळा संप झाल्यानंतर देवळ सगळं बंद होणार आहे सगळ्या विषय.
तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी.
ऐकून देवा तुझा महिमा आलो तव दरबारी.
भरकटलो संसारी नौका लाव पैल तिरी. घे कुशीतले करास देऊन या धीर.
नमस्ते, माझं नाव सुजाता अजित पडवळ. मी बी जे पी वेंगुर्ला तालुका महिला मोर्चा अध्यक्ष आहे. आज आमच्या गावचा तुळस उत्सव आहे. हा उत्सव म्हणजे खूप प्रचलित उत्सव आहे. वर्षातून एकदा येतो व खूप मोठ्या संख्येने भाविक आपल्या गावात येतात. आणि हा असा एक हे आहे आपल्या गावातली की हा देव नवसाला पो पोचतो, त्याच्यामुळे खूप लांबून लांबून लोक इकडे आपल्या नवसाला नवस फेडण्यासाठी पण येतात. तसंच हा देव मुलींचा मुलींचा देव म्हणून ओळखला जातो, त्याच्यामुळे खास करून मुली माहेरवाशिणी सगळ्या इकडे या देवाला नमस्कार करण्यासाठी येतात. आणि आज कसं झालं आहे की पाऊस असताना सुद्धा की लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण उपस्थिती बघू शकतात, त्याचवरून आपल्याला समजेल की या देवाची प्रचिती किती आहे ती. हा उत्सव अकरा दिवस असतो. आजपासून पंधरा दिवस, आजपासून सुरू होतो तर पंधरा दिवस चालू असतो. आजपासून आज आमचा मोठा आज मोठा दिवस, पहिला दिवस. तसाच पाच दिवसानंतर देव गावागावात वाडीवाडीत जातो व शेवटचा दिवस म्हणजे पंधरा तारीखला कौळूस असतो. त्या दिवशी समारोप होतो व देव आपल्या घरी जातो, अशी मान्यता आहे. आणि आपल्याला माझ्याकडून सगळ्यांना, येणाऱ्या सगळ्या भाविकांसाठी माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
श्रीदेव जैतीरचा उत्सव आज सहा जून रोजी संपन्न होत आहे. संपूर्ण कोकणवासियांचं दैवत म्हणून ओळखलं जाणारं आपल्या कोकणपट्ट्याचं प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जैतीराचा आज वार्षिक जत्रोत्सव संपन्न होत आहे. अलोट भाविकांच्या गर्दीमध्ये, लाखोंच्या भाविकांच्या गर्दीमध्ये हा उत्सव संपन्न होतोय. आता पावसाचं आगमन झालं तरी पण जी गर्दी, ज्या अलोट गर्दीमध्ये दर्शनाची रांग होती तशीच आज चालू आहे. अशा पद्धतीमध्ये आमच्या तुळस देवस्थान कमिटी मानकरी आणि गावाच्या सर्व सहकार्यात हा आनंदोत्सवामध्ये जत्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व भाविकांचे आणि उपस्थित मान्यवरांचे मी या ठिकाणी तुळस गावच्या एक नागरिक या नात्याने सर्वांचे मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वांना चांगले दिवस भरभराटीचे हो ही मी माझ्या जयंतीचरणी प्रार्थना करतो. सर्वांसाठी या ठिकाणी शुभेच्छा.
घे शीतले करास देऊन या धीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर. दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.
मी तुळसचाच ग्रामस्थ आणि माझं नाव श्रीपाद तुळसकर आणि पेट नेम माझं जगदीश तुळसकर. माझं जगदीश हे नाव सगळ्यांना माहिती आहे म्हणून जगदीश तुळसकर असं सांगतो. मी सलग पंचवीस वर्ष ह्या तुळस गावात राहतो राहत होतो आणि त्याच्यानंतर नोकरीनिमित्त मुंबईला गेलो आणि माझं वास्तव्य जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष आता नवी मुंबईमध्ये आहे. असं असलं तरी जैतीर मंदिराच्या शेजारीच माझं घर असल्यामुळे जैतीराचं आणि आमचं जे एक नातं आहे ते पितापुत्राचं नातं आहे. पहिल्यापासूनच आम्ही मेंटेन पण तसंच केलं आहे. केवळ मीच नाही तर माझे सगळे कुटुंबीय ह्या सणाला आवर्जून हजर असतात. माझं वय आता सदुसष्टपर्यंत मी पोहोचलो असेल तरीसुद्धा एकही जैतिराचा उत्सव संपूर्ण अकरा दिवसांचा आम्ही कधीही चुकवलेला नाही. मी व्यक्तिशः नाहीच पण माझ्या कुटुंबियांना सुद्धा नाही. हा संपूर्ण जसं आपण म्हणतो की मला एखादी कविता येते तसं मला हे संपूर्ण तुळस गाव येतं आणि जैतिराचा उत्सव येतो. जैतीर मला येतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आमची श्रद्धा ही कायम जैतिराशी आहे आणि त्याची प्रचिती जैतिराकडून आम्हाला वेळोवेळी मिळत असते. याबद्दल आम्ही जैतिराचे शतशः ऋणी आहोत, ऋणी राहू. जैतिराबद्दलचा जो आदर आहे, देव म्हणून प्रत्येकाचा त्या देवाशी, प्रत्येक देवाशी आपला आदर असतो. आपण आदरपूर्वक आणि भीतीयुक्त आदराने त्याला नमस्कार करत असतो. हा आमचा नराचा नारायण आहे, माणसाचा झालेला एकमेव देव या प्रभागातला, एस्पेशली दक्षिण कोकणातलं हे एक देवस्थान आहे. शिवकालीन देवस्थान याला म्हणता येईल, कारण जेव्हा शिवाजीचा काळ चालू होता सोळाशे तीस पन्नास ऐंशी ह्या दरम्यानचं हे देवस्थान आहे. कारण शिवाजीचे किल्ले सांभाळणारा जो जैतो जैते परब नावाचा ग्रस्त होता, साधू पुरुष होता, सात्विक मनोवृत्तीने राहणारा एक वैद्य होता. औषधं देणं, त्यावेळची नैसर्गिक औषधं देणारा हा एक वैद्यग्रस्त होता. पण ऋषितुल्य ग्रस्त असल्यामुळे त्याची प्रचिती संपूर्ण आजूबाजूच्या परिसराला, एस्पेशली दक्षिण कोकणमधल्या सगळ्या लोकांना त्यावेळी येत होती. आणि मानसिकता ऋषीची असल्यामुळे त्याला आपोआपच देवत्व प्राप्त झालं. आणि हा ह्या संपूर्ण प्रभागातला, विभागातला म्हणण्यापेक्षा कोकणातला माणसाचा माणसापासून झालेला एकमेव देव आहे. हा मूळ देव जरी परमेश्वराचा अंश मूळ देवतामध्ये असतो असं आपण म्हणतो, पण ह्या देवाची प्रचिती गेली कित्येक वर्ष इथल्या लोकांना येत आहे. आणि तुळसगावचा अभिमान म्हणजे आमचं जैतीर देवस्थान आहे. जैतीर हे आमचं ग्रामदैवत आहे, सातेरी ही आमची ग्रामदेवता आहे. या दोन्ही देवता आपापली प्रचिती प्रत्येक ग्रामस्थाला देत असते. त्याबद्दल परत एकदा मी संपूर्ण देवस्थानाला, देवाला, स्पेशल जैतीर आणि श्रीदेवी सातेरीला नमस्कार करून मी त्यांचे ऋण व्यक्त करतो.
जैतोबाचा उत्सवाला जनसागर लोटला, शेतकरी सुखी जाहला पाहुनी कवळा झाला. जैतोबाचा उत्सवाला जनसागर लोटला, शेतकरी सुखी जाहला पाहुनी कवळा झाला.
हे दुर्जनांचा नाश करी घेऊनी तलवार, उत्सव अकरा दिन भक्त करीती जय जयकार. मोर पिसांनी आशीर्वाद दे देव माझा जैतीर, दुःख निवारी भक्तांना तारी देव माझा जैतीर.